जय गजानन. या भागात मंगरूळपीर येथील श्री बिरबलनाथ महाराज यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. पूर्णपणे संन्यस्त असलेले आणि ब्रह्मचर्य धर्माचे पालन करणारे बिरबलनाथ श्री शंकराचे उपासक होते. त्यांनी श्री शंकराची 12 वर्षे तपश्चर्या केली. त्यांची तपश्चर्या पाहून श्री शंकर प्रसन्न झाले आणि त्यांच्यासमोर प्रत्यक्ष प्रगट होऊन म्हणाले, बिरबला, तुझी काय इच्छा आहे? जे मागायचे असेल ते माग. बिरबलनाथांनी डोळे उघडून पाहिले तो समोर साक्षात श्री शंकर उभे होते. त्यांनी श्री शंकरांना साष्टांग नमस्कार केला आणि म्हणाले, प्रभो, 84 लक्ष योनी फिरून मी त्रासलो आहे. आता मला या जन्ममरणाच्या चक्रातून मुक्त करावे आणि मोक्षपद द्यावे, एवढीच माझी इच्छा आहे. बिरबलनाथांचे मागणे ऐकून शंकर त्यांना म्हणाले, अरे, सद्गुरू वाचून कुणीही मोक्ष देऊ शकत नाही. तेव्हा वऱ्हाड प्रांतामध्ये शेगाव या गावी तू जा. तेथे महासंत गजानन आहेत. त्यांचेवर निस्सीम श्रद्धा ठेवून तू त्यांना शरण जा. गजानन पूर्णपणे भक्ताधीन आहे, तो तुझी इच्छा पूर्ण करील, असा उपदेश करून भगवान शंकर गुप्त झाले. अशा प्रकारे इसवी सन 1907 मध्ये पंजाब प्रांतातील बिरबलनाथ यांची 12 वर्षाची तपश्चर्या फळास आली. वैशाख वद्य द्वादशी दिनांक 7 जून 1907 शुक्रवार बिरबलनाथ महाराजांसमोर उपस्थित झाले. सद्गुरूंनी त्यांना ओळखले. सद्गुरूंच्या सहवासात बिरबलनाथ राहू लागले. महाराजांनी नाथांना उपदेश केला, आत्मबोध केला, आत्मसाक्षात्कार करून दिला. मात्र महाराजांनी त्यांना जास्त दिवस आपल्याजवळ न ठेवता कोंडोलीस जायला सांगितले. पावसाळ्याचे दिवस होते, तरीही सद्गुरूंची आज्ञा घेऊन बिरबलनाथ कोंडोलीस निघाले. कोंडोलीत नाथांनी शंकराच्या मंदिराचा आसरा घेतला आणि तेथेच ते धुनी लावून बसले. माधव रामजी ठाकूर नावाचा एक गृहस्थ त्यांना तेथे भेटला. एक साधू तेथे धुनी लावून बसलेला आहे हे बघून त्याला आनंद झाला. कोंडोली गावात सर्वत्र चर्चा सुरू झाली. लोक नाथांच्या दर्शनास येऊ लागले. एके दिवशी श्री गजानन महाराजांचे शिष्य पितांबरही तेथे आले. दोन्ही गुरुबंधूंची भेट घडली. त्या भेटीचा आनंद त्यांच्या दृष्टीने अवर्णनीय होता.
बिरबलनाथांना कोंडोलीस पाठवण्यामागे महाराजांचा उद्देश एवढाच होता की तुझ्या गुरुबंधूकडे पितांबराकडे तू काही दिवस राहा, तेथे स्वतःला घासून पुसून तपासून घे. सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या या कृपा संकेतानुसार पितांबरांनीही आपल्या गुरुबंधूस सांगितले, संतांचे लक्ष केवळ परमात्म्याकडे असते, त्याला लक्षून साक्षीभावाने जीवन घालवावे. जे ईश्वराचे खरे भक्त आहेत त्यांच्या अंतःकरणातील भाव आणि श्रद्धा जाणून त्यांचा उद्धार करावा. भक्त हे संतांच्या चरणाचे दास असतात, तेव्हा संतांनी भक्तांचा नायक बनून त्यांचा ईश्वरावरील भाव वाढवावा, दृढ करावा, वेळोवेळी त्यांचे संकटापासून रक्षण करावे. स्वतःचे काम, क्रोध, मद, मत्सर आदी षड्रिपू जाळून दंभ टाळावे, संन्यस्त स्थितीत राहावे. जो भाविक असेल त्याचा उद्धार करावा. संतांचा जन्म केवळ यासाठीच असतो. अशा प्रकारे पितांबरांनी बिरबलनाथांना बोध केला. बिरबलनाथ नेहमीच धुनी लावून बसत असत. पावसाळ्याचे दिवस होते. एके दिवशी नाथ धुनी लावून बसले. अचानक आकाश ढगांनी भरून आले. विजांचा गडगडाट होऊ लागला आणि मुसळधार पाऊस पडू लागला. बिरबलनाथ धुनीजवळ सद्गुरूंच्या ध्यानात निमग्न बसलेले. त्यांना पावसाचे भय कसले? त्यांची ब्रह्मानंदी टाळी लागली होती. एवढ्या मुसळधार पावसात त्यांची धुनी विजली नाही आणि नाथ देखील विजले नाहीत. काही वेळाने पाऊस बंद झाला. लोक मंदिरात येऊन या चमत्कारास बघू लागले. सर्वसामान्य बुद्धीच्या लोकांना अशा गोष्टी म्हणजे चमत्कारच वाटतो. संतांना मात्र तो प्रसंग म्हणजे साक्षात्कार वाटतो. थोड्याच दिवसांनी सद्गुरू श्री गजानन महाराजांनी नाथांच्या स्वप्नात येऊन शेगावला भेटीस येण्याचे सांगितले. दुसऱ्याच दिवशी नाथ आणि पितांबर हे दोघेही गुरुबंधू सद्गुरूंच्या भेटीस निघाले. शेगावात येऊन ते 7 दिवस राहिले. महाराजांनी त्यांना बोध केला. ज्याप्रमाणे आत्म्याशिवाय शरीर, दयेविना परोपकार, तसेच शांतीशिवाय वैराग्य असते. म्हणून निजवृत्ती धारण करून आत्मस्वरूपात तल्लीन झाले पाहिजे आणि तशा आत्मभावानेच संतांना शरण गेले पाहिजे.
हे 7 दिवस म्हणजे नाथ आणि पितांबरासाठी पर्वणीच होती. 7 दिवसात महाराजांनी त्यांना अनेक प्रकारे बोध केला. 8व्या दिवशी ते दोघेही कोंडोलीस जाण्यास परत निघाले. कोंडोलीत येऊन शंकराच्या मंदिरात नाथ धुनी लावून बसले होते. तेव्हा एका भक्ताने त्यांना विचारले, महाराज, आपण कोठे गेला होता? नाथ म्हणाले, शेगावला माझ्या सद्गुरूंना भेटायला गेलो होतो. तेथे अनुष्ठान केले. मला महाराजांनी बोध केला. महाराज म्हणजे दयावंत भक्तराज माऊली. ते सदा सर्वदा ब्रह्मानंदी तल्लीन असतात. नाथांनी कोंडोलीत अनेक लीला चमत्कार केले. एकदा धामणगाव खडी येथील काही भक्त नाथांच्या दर्शनास आले. त्यांच्यामध्ये कोंडू नावाचा एक कुटाळ होता. ते सर्वजण तेथे 2 दिवस राहिले. तिसऱ्या दिवशी नाथांचे दर्शन घेऊन निघताना कोंडूने नाथांना म्हटले, महाराज, आम्हाला स्वसदनी जायचे आहे, तेव्हा काही प्रसाद द्यावा. नाथांनी त्यांचे अंतःकरण ओळखले आणि धुनीत हात घालून त्याला अंगारा दिला. तो अंगारा दुपट्ट्याच्या पदरात बांधून तो निघाला. त्याच्या मनात संकोच, शंका कुशंका निर्माण होत होत्या. हा कसला राखेचा प्रसाद, असे तो म्हणाला आणि अंतःकरणात कष्टी झाला. अंगारा फेकून देण्याची सोय नव्हती. गावात येताच नाथांनी दिलेला अंगाऱ्याचा प्रसाद त्याने लोकांना वाटला. अंगारा तोंडात टाकताच त्याची चव सर्वांना साखरेसारखी गोड वाटली. लोकांनी आश्चर्याने म्हटले, ही कसली महती असावी की राखेच्या प्रसादात साखरेची गोडी वाटावी. राखेत साखरेची गोडी आहे हे ऐकून कोंडूनेही थोडा अंगारा तोंडात टाकला. तो काय, खरोखरच त्याला साखरेची गोडी प्राप्त झाली होती. कोंडू लज्जित झाला. आपली चूक त्याच्या लक्षात आली. आपण उगीचच संतांची निंदा केली याचा त्याला पश्चाताप झाला. तेव्हापासून त्याची नाथांवर श्रद्धा बसली. तो त्यांच्या सान्निध्यात राहू लागला. रात्रंदिवस भजन करू लागला. अशा प्रकारे कुटाळाचे अंतःकरण परावर्तित करून नाथांनी त्यास सन्मार्गी लावले. बिरबलनाथांच्या लीला चमत्कारांची वार्ता मंगरूळपीर येथे पोहोचली. तेथील देवीसिंह जामदार नाथांच्या दर्शनास आला आणि नाथांना विनंती करून तो म्हणाला, महाराज, आपण मंगरूळला चलावे, मी आपणास नेण्यासाठी आलो आहे.
तेव्हा माझ्या घरी येऊन माझे घर पवित्र करावे, मला सन्मार्गाचा बोध करावा, पुण्याचरण कसे करावे ते विवरण करून मला सांगावे. मी आपला अत्यंत ऋणी राहीन. नाथांनी देवीसिंहास सांगितले, नेहमी भगवत कीर्तन श्रवण कर, त्याने सर्व कामना पूर्ण होतात. पुण्य करण्याचे प्रकार जरी बरेच असले तरी भाविक भक्तास कलियुगी नामसंकीर्तन, हरिकथाश्रवण यासारखे दुसरे श्रेष्ठ आणि साधे सोपे साधन नाही. देवीसिंहाच्या विनंतीस नाथांनी स्वीकारले आणि ते कोंडोलीहून निघाले आणि कारखेडी, खडी, धामणगाव, जुन्ना, चांदई असे करीत मंगरूळला आले. नाथांनी तेथील अनेकांना धुनीतील अंगाऱ्याने रोगमुक्त केले. ते प्रौढांशी फारसे अगत्याने बोलत नसत, मात्र लहान मुलांबद्दल त्यांना खूप प्रेम होते. ते त्यांच्याशी ममत्वाने बोलत. यातील रहस्य बऱ्याच लोकांना उलगडले नाही. त्यांच्या झोळीत एक शंकराची मूर्ती होती. ती मूर्ती पाण्यात बुडवून त्याचे तीर्थ ते रोग्यांना देत आणि त्यांना रोगमुक्त करीत असत. त्यांची कीर्ती चोहीकडे पसरली होतीच. असे थोर संत मंगरूळ येथे आलेले पाहून लोकांना खूप आनंद झाला. नाथांनी मंगरुळात येऊन एका लिंबाच्या वृक्षाखाली धुनी पेटवली आणि देवीसिंहास बोध केला. संसारामध्ये कनक आणि कांता यांच्यावरील प्रेम आणि मोहामुळे अनेक चतुर लोक फसले आहेत. या देहाचा भरवसा क्षणाचाही नाही. कोणत्या क्षणी काळ त्याचे भक्षण करेल याचा नेम नाही. तेव्हा वेळ न दवडता भक्तिमार्गी लागले पाहिजे आणि जीवनाचे कल्याण करून घेतले पाहिजे. नाथांनी केलेल्या बोधामुळे देवीसिंह भारावून गेला आणि नाथांना म्हणाला, महाराज, मला काही सुचेनासे झाले आहे. सद्गुरुनाथा, माझा स्वीकार करा. आपणाशिवाय मी कुणाला शरण जाऊ? माझे जन्ममरण कोण चुकवेल? तुमच्याशिवाय माझे चित्त कोण निर्भय करेल? आपण दया सिंधू आहात, तेव्हा माझी भीती दूर करा. माझी उपेक्षा करू नका. एवढीच प्रार्थना आपल्या चरणी आहे. आपण आम्हा सोडून आता जाऊ नये, येथेच वास्तव्य करावे. माझे गृही प्रतिदिन भोजन करावे. देवीसिंहाची भक्ती उत्तरोत्तर वाढू लागली. तो भक्तिमार्गी लागला. नाथांनी ज्या लिंब वृक्षाखाली धुनी लावून वास्तव्य केले त्या ठिकाणी त्याने शके 1835 वैशाख शुद्ध सप्तमी इसवी सन 1913 साली मंदिर बांधले. देवी सिंहास विरक्ती झाली. त्याला संसाराचा वीट येऊ लागला. संसार नको नकोसा वाटू लागला. त्यांच्यातील वैराग्य पाहून नाथांनी त्याला बोध केला, अरे, हा देह जरी क्षणभंगूर असला तरी तो सत्कर्म करण्यासाठी मिळालेला आहे. संसारात राहून शुद्ध आचरणाने चित्तही शुद्ध होते. जसा माणूस मनोराज्यात स्वप्नांमध्ये सुख आणि दुःख भोगतो, तसेच प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुभवास येणारी अनेक प्रकारची सुखदुःख असतात. ज्यांच्या अंगी वासना आहेत, ज्यांच्यामध्ये संसार शिरला आहे, त्याला हा भवसागर तरून जाणे कठीण आहे. संसारात राहणे वाईट नाही, तर संसार आपल्यात शिरणे वाईट आहे. म्हणून तू संसाराचा वीट येऊ देऊ नकोस. परमार्थाला संसाराची बाधा होत नाही. फक्त ईश्वरावर श्रद्धा ठेव, भक्ती ठेव आणि प्रत्येक कर्म नित्यनेमाने करीत जा. गोरगरिबांना अन्नदान करीत जा. याने तुझ्या पदरी पुण्य पडेल. हा बोध ऐकून देवीसिंहाने नाथांना नमस्कार केला आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे संसार केला. पुढे त्यास एक पुत्र झाला. त्याचे नाव लालसिंह. तोही धार्मिक वृत्तीचा, विनयशील आणि मनाने उदार होता. संतांची कृपा तेथे कशाचे उणे राहील? दोघाही पिता पुत्रांनी नाथांची सेवा केली. श्री गजानन महाराजांच्या या थोर शिष्याने बिरबलनाथ यांनी मंगरूळ येथे शके 1849 माघ शुक्ल चतुर्दशी दिनांक 4 फेब्रुवारी 1928 रोजी समाधी घेतली.
भक्तगण हो, आपण याआधी जे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.